एफ ग्रुप, जुना विडी घरकुल, सोलापूर या ठिकाणी फिर्यादीची मुलगी गीता विनायक गडगी हीच तिचा पती विनायक गडगी याने शारीरिक व मानसिक त्रास दिल्याने तिने अकरा मे रोजी सकाळी साडेसहाच्या सुमारास राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. गीता विनायक गडगी, वय सत्तावीस, राहणार एफ ग्रुप, जुना विडी घरकुल, सोलापूर असे गळफास घेऊन मयत झालेल्या तरुणीचे नाव आहे. संगीता बालाजी मादगुंडी, वय चव्वेचाळीस, राहणार कामतनगर, तेलगू शाळा क्रमांक एक्केचाळीस समोर, विनायकनगर, भिवंडी, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे, सध्या राहणार ई ग्रुप, जुना बिडी घरकुल, सोलापूर यांच्या फिर्यादीवरून विनायक राजशेखर गडगी, राहणार सोलापूर यांच्या विरोधात एम I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चंदन शिवे करत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.